श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आहे स्वामी पारायणाचा 10वा गुरुवार आणि त्याचसोबत अजून एक छान गोष्ट घडली, ती म्हणजे माझ्या बहिणीचं आज लग्न ठरलं. तिला लग्न ठरवण्यासाठी पाहुणे आले होते आणि ते दुपारी आल्यामुळं बराच त्यांना वेळ गेला आणि ते जवळजवळ 5:30 5:45ला गेले. त्याच्यानंतर आम्ही पूजेला सुरुवात केली आणि स्वामींना अभिषेक घातला, स्वामींच्या फोटोची प्रतिष्ठापना केली, स्वामींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि त्याच्यानंतर छान प्रकारे अशी स्वामींच्या भोवताली आरास केली, गणेशाचं पूजन केलं, असे फळं वगैरे स्वामींजवळ ठेवली. त्याच्यानंतर दिवा लावला आणि अगरबत्ती लावली आणि त्याच्यानंतर मग स्वामींचे जे 21 अध्याय आहेत सारामृताचे ते वाचले. परत तारक मंत्र म्हणला, परत महाजप केली, 11 माळ जप केला. त्याच्यानंतर बऱ्याच भक्तांचे प्रश्न स्वामींना विचारायचे होते, त्याच्या चिठ्ठ्या तयार करून ठेवल्या आणि आरती झाल्यानंतर एका लहान मुलाला बोलावून त्यांच्या प्रश्नाची उत्तरं स्वामींकडून घेतली आणि अशा प्रकारे छान प्रकारे पूजा झाली. तर पूजा कशी झाली कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.